बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं शेतकऱ्यांनी साजरा केला अभिनव ट्रॅक्टर पोळा. ट्रॅक्टरचे सारथी होऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव झाले ट्रॅक्टर पोळ्यात सहभागी. राज्यात सर्वत्र बळीराजाचा सर्वात महत्त्वाचा सण बैलपोळा साजरा होत आहे. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात ट्रॅक्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेती उपयोगी कामं केली जातात. आजच्या शेतीमध्ये बैलांची आणि ट्रॅक्टर यांची उपयोगिता सारखीच असल्यानं बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं पोळ्यानिमित्त ट्रॅक्टर पोळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव ट्रॅक्टर चालवत या पोळ्यात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांसोबत रात्रंदिवस शेतात राबणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वत्र पोळा हा सण साजरा केला जातो. परंतु आजच्या आधुनिक युगामध्ये शेतकऱ्याकडील बैलजोड्यांची संख्या कमी झाली आहे. शेतीच्या कामगिरी आता ट्रॅक्टरचा उपयोग केला जात आहे. किंबहुना त्या माध्यमातून शेतीची कामं केली जातात. त्यामुळे पोळ्यासारखे सण उत्सव हे पुढेही कायम राहावे या दृष्टिकोनातून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं शेतकरी बांधवांच्या वतीनं एक आगळा वेगळा पोळा साजरा करत एक अभिनव मिरवणूक मेहकर शहरातील मुख्य मार्गाने काढण्यात आली आहे. या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे ट्रॅक्टर सहभागी झाले आहे, जे वर्षभर आपला बळीराजाकरता शेतात सर्जा राज्याच्या बरोबरीनं आजच्या आधुनिक युगात योगदान देत असतात. असे ट्रॅक्टर देखील आज आपल्या शहरातील रस्त्यावर दिसून आले. या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख ऋषिकेश जाधव, तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, शहकर शहर प्रमुख जयचंद भाटिया यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी आणि शेकडो शेतकरी आपले ट्रॅक्टर घेऊन या ट्रॅक्टर पोळ्याच्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
हा पोळा सण संपूर्ण शेतकरी जे आपले शेतीमध्ये काम करणारे, राबराब राबणारे आणि अहोरात्र शेतकऱ्यासोबत असणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आभार व्यक्त करणं, त्यांना पूजा करून त्यांना नैवेद्य खाऊ घालणं, अशा प्रकारचा हा पोळा सण पूर्वापार पद्धतीनं चालू आलेला आहे. परंतु आजच्या या आधुनिक काळामध्ये बैल कमी होऊन ट्रॅक्टर आणि आधुनिक शेती सुरू झालेली आहे. तरी पण आपला हा पोळा सण बंद पडू नये किंवा आपला हा हिंदूचा एक सण सातत्यानं सुरू राहावा. ट्रॅक्टर सुद्धा बैलासारखेच शेतीमध्ये काम करतात, शेतीची कामं करतात.
जी पेरणी असेल, वखरणी, नांगरणी सर्व ट्रॅक्टरच्या माध्यमातून आज होते. आणि म्हणून आज ज्यांच्याकडे बैल नाहीत पण ट्रॅक्टर आहे असे लोक आज हा ट्रॅक्टर पोळ्यामध्ये सहभागी होतात. आज जवळपास शंभर पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली ट्रॅक्टर आजच्या या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये आणलेले आहेत. त्यांना सुद्धा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे बैल आहेत ते दुपारी चार वाजेच्या नंतर मोठ्या उत्साहात आपल्या बैलांची पूजा पाती आणि सजवून गावामध्ये मिरवणूक काढून देवदर्शन करून त्यांना घरी घेऊन जाऊन त्यांना नैवेद्य दिला जातो. असे हे दोन पोळे आपण मेहकरमध्ये साजरे करतो, एक बैल पोळा आणि दुसरा ट्रॅक्टर पोळा.